नमस्कार, मी सुग्रीव मुंडे, छ्त्रपती संभाजीनगर. आज आपण व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की छ्त्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा कारभार जो एवढा नियोजन शून्य चालू आहे की आता पहिले 7 दिवसाला एकदा पाणी आठवड्याला दिलं जायचं. या वर्षामध्ये या महानगरपालिकेने एक दिवस पुढे एक दिवस पुढे म्हणून मला वाटतंय ते 40 वेळा बी वर्षभरात पाणी दिलंय का नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. आणि आता 2 दिवसाच्या पाईपलाईनी दुरुस्तीच्या नावाखाली आता 2 दिवस जास्तीचे होऊन गेले, म्हणजे 7 आणि 9, आज 10वा दिवस आहे, म्हणजे एक दिवस अजून गेला. आता परत कधी पाणी येणार आहे अजून शासनाचं महानगरपालिका प्रशासनाने डिक्लेअर केलेलं नाही. पण छ्त्रपती संभाजीनगर शहरामध्ये पाण्याचे संकट आणि पाण्याची बिकट परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे की असं म्हणायला नको, उशाला डोंगर म्हणजे पाण्याचा डॅम आहे मोठा छ्त्रपती संभाजीनगरमध्ये, पण इथे आमच्या घशाला कोरड छ्त्रपती संभाजीनगर शहरवासींच्या पडलेली आहे. याचं मेन कारण म्हणजे नियोजन शून्य कारभार. महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय यंत्रणेवर करोडो रुपये महिन्याला पगार या यंत्रणेला फक्त मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी दिला जातो, पण ही यंत्रणा नियोजनबद्ध काम करत नसल्यामुळं सन्माननीय आयुक्त महानगरपालिका हेही नियोजनबद्ध काम करत नाहीत अशी आता शहरामध्ये पूर्ण ओरड सुरू झालेली आहे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये एक दिवसानंतर एक दिवसानंतर काहीतरी कारणं लावायची आणि पाण्याला विलंब करायचा, त्यामुळे लोकांचं जे दैनंदिन जीवनमान आहे हे सगळं नियोजन कोलॅप्स झालेलं आहे आणि अद्याप काही पाणी ते देत नसल्यामुळं फार त्रास, सगळ्यात मोठा त्रास पाण्याचा छ्त्रपती संभाजीनगरला होतो. आणि याचं कारण एकतर इलेक्शन अनेक दिवसापासून नाही आहे, नगरसेवक नाही, महापौर नाही आहे, लोकप्रतिनिधीचा सहभाग नसल्यामुळे प्रशासन अधिकाऱ्यांची मनमानी, प्रशासक अधिकाऱ्यांचा आडमुठे धोरण आणि नियोजन शून्य कारभाराचा परिणाम आता शहरवासींना भोगावा लागतो. हा तातडीने दुरुस्त केला पाहिजे, वेळेत पाणी दिलं पाहिजे, वेळेत साफसफाई झाली पाहिजे, वेळेत दिवाबत्ती झाली पाहिजे, हे सगळे प्रश्न आहेत. वेळेमध्ये ड्रेनेज लाईन, महानगरपालिकेच्या ड्रेनेज लाईनचा जर प्रश्न बोलायचा झाला तर एकही ड्रेनेज लाईन सुरळीत चालत नाही आणि प्रत्येक व्यक्तीला ड्रेनेज लाईन जाम झाला आणि बोलवलं तर 500 रुपये घेतल्याशिवाय जात नाहीत.
म्हणजे त्याला पण दक्षिणा द्यावं लागते. असे किती घरं आहेत आणि किती त्रास लोकांना सहन करावा लागतो, ही दुर्दैवी बाब आहे. आणि हे चाललेला भोंगळ कारभार महानगरपालिकेचा कधी थांबेल हा आता सर्वजण प्रश्न विचारत आहेत. यासाठी एकमेव की व्यवस्था बदलली पाहिजे, प्रशासकीय यंत्रणा सुधारली पाहिजे आणि सुधारण्यासाठी सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. नक्कीच औरंगाबाद शहरवासियांना तातडीनं पाणी द्या, अन्यथा छत्रपती संभाजीनगरकर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मात्र लक्ष असू द्या. धन्यवाद.